असं काय बसेल काय नाही. मी त्या बसेल काय काही जात
हॅलो.
वरती असेल तर बसा काय.
नमस्कार सर्वांना. कविता गायनात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कविता गायनासाठी प्रेरणा दिली आहे श्री नरेंद्र भावे सर यांनी. मार्गदर्शन केलं आहे सर्व मराठीचे शिक्षक वृंद व विशेष मार्गदर्शन केलं आहे श्री विवेक बाविस्कर सर यांनी. वाचन आहे प्रवास सुंदर, नव्या नव्या ज्ञानाचा, इतिहासाचा, साहित्याचा आणि विज्ञानाचा. म्हणूनच तर कविवर्य मंगेश पाडगावकर म्हणतात, या ग्रंथाच्या तेजामधूनही जन्मा येते क्रांती, या ग्रंथाच्या तेजामधूनही जन्मा येते क्रांती, ग्रंथ शिकविती माणुसकी अन ग्रंथ शिकविती शांती. सादर करीत आहोत वाचन प्रेरणा गीत.
पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, माणसांच्या जगाच्या वर्तमानाच्या, माणसाच्या जगाच्या वर्तमानाच्या, भूतकाळाच्या एकेका क्षणाच्या, भूतकाळाच्या एकेका क्षणाच्या, जिंकल्याच्या हरल्याच्या, प्रेमाच्या कटुतेच्या. तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या, तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकांच्या. पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या. पुस्तक पुस्तके काही करू इच्छिता, तुमच्या जवळ राहू इच्छिता. पुस्तकात पाखरं चिवचिवतात, पुस्तकात आखरं सडसडतात, पुस्तकात निर्झर गुणगुणतात, पुस्तक परिकथा ऐकवतात, पुस्तकात रॉकेटचे तंत्र आहे, पुस्तकात विज्ञानाचा मंत्र आहे. पुस्तकांची दुनिया न्यारी आहे, ज्ञानाची उत्तुंग भरारी. तुम्हाला नाही का जायचं?
पुस्तकांच्या विश्वात तुम्हाला नाही का जायचं पुस्तकांच्या विश्वात? पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या, पुस्तक सांगतात गोष्टी युगायुगांच्या.
वा, खूपच छान. आयुष्यभर तो कष्टाने राबतो, धरणी मातेची तो सेवा करतो, स्वतः उपाशी राहून देखील तो जगाचा पोशिंदा ठरतो. सादर करीत आहोत शेतकरी गीत.
बाप करीतो पेरणी मूठ धरी चाड्यावर, फुले आताही धरणी लाल मातीचं वावर. बाप करीतो पेरणी बैलांच्या डावर, भुसभुशीत नांगरणी चाले मोकळी पावर. बाप करीतो पेरणी मुसळ बैलाच्या तोंडाला, चाबूक हवे ठाणी फुल येईना झाडाला. बाप करीतो पेरणी येतो गरीब कातल, शिक्षणाची अंगणी अचूक ते कोकल. बाप करीतो पेरणी धरी चाड्यावर, बाप करीतो पेरणी मूठ धरी चाड्यावर.
आता जी दोन गीते सादर झाली त्यात दिया पाटील, जिनत तडवी, स्वराली सोनवणे, ईशान चौधरी व यज्ञेश धनगर ही विद्यार्थी सहभागी होते.
वृक्ष आपल्या सोबती.
माहेर. माहेर म्हणजे असतं तरी काय? माहेरचं प्रेम म्हणजे दुधावरची साय. आहेत अशाही लेकी ज्यांना माहेरच नाही. झाल्या परक्या लेकी त्या त्यांना आधारच नाही. कुठे रडायचं त्यांनी ज्यांना माहेरच नाही. सादर करीत आहोत माहेर कविता.
तापीकाठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई. असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई. असा रात चांगला तर सोजी तरी दळू ग बाई. अशी सोजी चांगली तर लाडू तरी बांधू ग बाई. असे लाडू चांगले तर शेल्याच्या पदरी बांधू बाई. असा शेला चांगला तर भाऊराया भेटू ग बाई. असा भाऊ चांगला तर दारी रथ आणील ग बाई. असा रथ चांगला तर नंदी तरी झोपील ग बाई. असा नंदी चांगला तर माहेराला जाऊ ग बाई. असं माहेर चांगलं तर धिंगा मस्ती करू ग बाई. तापीकाठची चिकन माती ओटा तरी बांधू ग बाई. असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई. माती ओटा तरी बांधू ग बाई. असा ओटा चांगला तर जात तरी मांडू ग बाई.
रसिको, निसर्ग बहरलेला दिसला की हमखास आठवतो तो श्रावण महिना. श्रावणात केवळ निसर्गच नाही तर माणसाचं जीवनही सण, उत्सव आणि विविध क्रीडांनी गजबजून गेलेलं असतं. सादर सादर करीत आहोत असा रंगारी श्रावण.
असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. असा रंगारी श्रावण रंग उधळीत येतो. सृष्टीचा हा चित्रकार हिरव्या देठाचा रेखितो. सृष्टीचा हा चित्रकार हिरव्या देठाचा रेखितो. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत. कलावंत हा साजिरा काय त्याची कलागत. जागोजागी चित्रांचीच त्यानं मांडली पंगत. जागोजागी चित्रांचीच त्यानं मांडली पंगत. नाचणारी डोंगरात झिम्मा खेळ दोन केशी. नाचणारी डोंगरात झिम्मा खेळ दोन केशी. रिमझिम पहाडीच गाणं बोलतो झाडांशी. रिमझिम पहाडीच गाणं बोलतो झाडांशी.
आता ज्या दोन कविता सादर झाल्या, माहेर व असा रंगारी श्रावण, यात भक्ती जोशी, सृष्टी पाटील, कनिका पाटील व वेदांत चौधरी ही हे विद्यार्थी सहभागी होते.
तुझा टाळ्या.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. हा, कसे बसले दाखव यांना. नको रे, नको रे, एवढा नको झूम करू रे. <laughs> हा.
वसंत ऋतू म्हणजे चैतन्याची अनुभूती. सादर करीत आहोत वसंत ऋतू.
डिसिप्लिन लावणारा कॅमेरा.
पलटो भाऊ, स्काउट गाइड के बँड बहुत हो गए.
सजिया रे सजिया रे ऋतु बसंत सजिया अजगा रे अजगा रे ऋतु बसंत सजिया. गली गली करत कलोल कुसुम मन मंद मंद मुस्कायो. गुण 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 गुंज मधुप मधु मकरंद चढ़ायो. गली गली करत कलोल कुसुम मन मंद मंद मुस्कायो. गुण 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 गुंज मधुप मधु मकरंद चढ़ायो. सजिया रे सजिया रे ऋतु बसंत सजिया. अजगा रे अजगा रे ऋतु बसंत सजिया.
गायो. वन वन पग पग बगियन में सोहनी सुगंध फुलायो. ठुमकी ठुमकी मयुरा नाचत गीत कोयलिया गायो. सजी आयो रे सजी आयो रे ऋतु बसंत सजी आयो. अजी आयो रे अजी आयो रे ऋतु बसंत सजी आयो.
रसिको, नात्यांचे स्वर जुळले, गप्पा रंगत आल्या तरी निरोप घेणं टाळता येत नाही. एक मात्र नक्की की निरोप हा पुढील भेटीच आश्वासन असतो. सादर करीत आहोत निरोप.
बाळ चालला सरणा दोरा बांधिते तोरण, पंचप्राणांच्या ज्योतींनी तुझ करीते औक्षण. पंचप्राण ज्योतींनी तुझ करीते औक्षण. याच विक्रमी बाहुनी स्वतंत्रता राखायाची, खांद्यावरी आले सारे शांती उद्याच्या जगाची. खांद्यावरी आले सारे शांती उद्याच्या जगाची. तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी. शिवरायांचे स्वरूप आठवावे रणांगणी. शिवरायांचे स्वरूप आठवावे रणांगणी. शिवरायांचे स्वरूप आठवावे रणांगणी.
तबला गायनाला साथ देणारे विद्यार्थी होते यश अडावतकर आणि स्वरा हरताळकर.
Very good. आणि ॲडिशनल तबला वादक.
खूप सुंदर कविता गायनाचा कार्यक्रम या विद्यार्थ्यांनी गीतमंचाच्या माध्यमातून आपल्यासमोर सादर केलाय.
हो हो नाही करू मॅडम ते आपण. रिस्पॉन्स नाही झालं पाहिजे.
खरं तर पुस्तकाच्या त्या
हो करू आपण आता यावेळेस
हे ना
विश्वामध्ये हे
कधी जाईल
पेनड्राईव्ह मध्ये कॉपी करून मोबाईल मध्ये करा पेनड्राईव्ह कॉपी करून घे.
विद्यार्थी आपल्याला घेऊन गेलेत. पुस्तक, माहेर, शेतकरी गीत.